सिनेमा लव्हर्स दिवाळीमध्ये ज्या थामाकेदार चित्रपटाची वाट पाहत होते तो थामा अखेर थिएटर्समध्ये आलाय. पण थामाला फटाकेबाजी मात्र करता आली नाही आणि तो फुसका बार निघालाय. Maddockच्या हॉरर कॉमेडी युनिव्हर्सचा हा पाचवा चित्रपट. सर्वांनाच अपेक्षा होती की या युनिव्हर्सच्या इतर चार मुव्हीज प्रमाणे यातही काहीतरी ट्विस्ट अँड टर्न्स असतील, पण निव्वळ अपेक्षाभंग झालाय. कारण यामध्ये ना कॉमेडी आहे ना हॉरर. या दोघांच्या कमतरतेसह ayushmann khurrana आणि rashmika mandannaची केमिस्ट्री सुद्धा गंडलेली आहे. थामा चित्रपट सुद्धा फोकलोरवर आधारित आहे. ग्रामीण भागांमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला वेताळांची मंदिरं किंवा मूर्ती पाहायला मिळते. या वेताळांवरच हा movie आधारित आहे. पण वेताळांचं नाव वापरून movie पूर्णपणे रटाळ केलेला आहे. बरं, थामाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया, पण त्याच्या आधी कलाकृती मीडियाच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. अनेकांना वाटलं होतं की मुंज्यानंतर मराठमोळे दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांचा ball out of the park असेल, पण इथे मात्र ते क्लीन बोल्ड झालेले आहेत. तर आधी चित्रपटाचा छोटासा प्लॉट सांगतो. तेवीसशे वर्षांपूर्वी सिकंदरची ग्रीक सेना रात्री भारताच्या जंगलांमधून जात असते. यानंतर त्यांच्यावर हे वेताळ अटॅक करतात आणि यांचा लीडर असतो nawazuddin siddiqui म्हणजेच यक्षासन. हे वेताळ फक्त रक्तावर जगत असतात, म्हणजे माणसाचं किंवा प्राण्याचं, आणि ज्याला हे चावतात ते सुद्धा त्यांच्यासारखे होतात. एकंदरीत हा चित्रपट व्हॅम्पायर्सवर आधारित आहे. म्हणजे आतापर्यंत या युनिव्हर्समध्ये आपण भूतं पाहिली होती, पण व्हॅम्पायर्स पहिल्यांदाच इथे वापरण्यात आले आहेत. चित्रपटात आलोक म्हणजेच आयुष्मान खुरानाला जंगलात अस्वलाच्या हल्ल्यातून ताडका म्हणजे रहस्यमयी rashmika mandanna वाचवते. पुढे त्यांच्यात प्रेम होतं, पण काही रेस्ट्रिक्शन सुद्धा येतात. खरं तर दोघांमधली केमिस्ट्री पूर्णपणे भरकटलेली आहे. रोमॅन्टिक सीन सुद्धा त्यांच्या संवादांसारखेच बोरिंग वाटतात. दोघांमध्ये ना बॉन्डिंग आहे ना दोघेही हॉरर कॉमेडीचा प्रभाव पाडू शकलेत. संवादाबाबत बोलायचं झालं तर फक्त paresh rawal आणि nawazuddin siddiqui यांचे काही ठराविक डायलॉग सोडले तर चित्रपट तुम्हाला कुठेही हसवत नाही. नवाज आणि paresh rawal यांच्यासारखे तगडे ऍक्टर्स दिग्दर्शकाला युटिलाइज करताच आले नाहीत आणि त्यात त्यांचं स्क्रीन टाइम सुद्धा फार कमी आहे. नवाजचं पात्र ना घाबरवू शकले ना कसलाही प्रभाव पाडू शकले. त्यात पूर्ण चित्रपटात सतत त्या वेताळांचे दात बाहेर काढतानाचे सीन्स अजून इरिटेट करतात. महत्वाचं म्हणजे ayushmann khurrana सारखा लीडिंग अभिनेता आणि rashmika mandanna सारखी लीडिंग अभिनेत्रीच्या चित्रपटाचे सर्वात वीक पॉइंट आहेत. व्हीएफएक्सच्या बाबतीत चित्रपट घाई गडबडीतच केलाय असंच वाटतं. सुरुवातीचा अस्वलाचा सीन बघून तुमचे डोळे विस्फारतील, पण वेगळ्या कारणाने. टेक्निकली तर थामा पूर्णपणे फसलेला चित्रपट आहे, कारण चित्रपटाची एकही गोष्ट ट्रॅकवर नाही. ऍक्टिंग, डायलॉग, स्टोरी यांचा कुठेही इम्पॅक्ट दिसतच नाही. जंगलातले सीन्स तर खूपच स्लो आहेत. एकंदरीत फर्स्ट हाफ बोरिंग आणि दुसरा हाफ कन्फ्युजिंग वाटतो. म्युझिकच्या बाबतीत बोलायचं झालं तर हॉरर कॉमेडी सारख्या जॉनरमध्ये तीन तीन आयटम सॉंग्सची काहीच गरज नव्हती. त्यात बॅकग्राऊंड स्कोर पण एंगेजिंग नाही, तर जास्तच भडक आहे. रश्मिकाचा बोल्ड अवतार सुद्धा इतका प्रभावशाली वाटत नाही. maddock हॉरर कॉमेडी युनिव्हर्समध्ये एक नवा सुपर हिरो उभा करण्याच्या नादात थामामुळे चित्रपटाची लाईनअप भरकटली आहे. तुम्हाला भीती वाटत नाही, तुम्हाला हसू येत नाही, तुम्हाला एकही सीन थरारक वाटत नाही. मुळात चित्रपट या युनिव्हर्सचा पार्टच वाटत नाही. आधीच्या मूवीमधल्या कॅरेक्टरचे महत्वाचे कॅमिओ असूनही movie अपूर्णच वाटतो. आता येऊया डिरेक्शनवर.
आदित्य सरपोतदार यांनी बरेच मराठी क्लासिक चित्रपट दिलेत, त्यात त्यांच्या मुंजाने धुमाकूळ घातला. मात्र थामामध्ये लेखन आणि दिग्दर्शन या दोन्ही गोष्टींमध्ये त्रुटी जाणवल्या. स्क्रीन प्ले सुद्धा प्रेक्षकांना खिळवून ठेवेल असा लिहिला गेला नाही. कॉमेडी, हॉरर, सुपर नॅचरल आणि रोमॅन्स अशा चारही जॉनरला साजेसा असा थामा नाहीये. हा चित्रपट पाहताना एकच प्लस पॉइंट आहे की या युनिव्हर्स मधल्या पुढच्या चित्रपटाची अनाउन्समेंट करण्यात आली आहे, तो म्हणजे शक्तिशालिनी. याशिवाय यांचे चामुंडा, भेडिया टू, स्त्री थ्री, महामुंजा आणि त्यानंतर पहिला महायुद्ध आणि दुसरा महायुद्ध असे चित्रपट येणार आहेत. त्यामुळे लाईनअप सेट आहे. पण एक ट्रॅक वरून घसरलेला चित्रपट युनिव्हर्सला ब्रेक आणू शकतो आणि थामा त्याची सुरुवात आहे. M S C U चा पार्ट म्हणून एकदा तरी थामा तुम्ही थिएटरला बघू शकता. याच विषयावर आधारित नुकताच एक मल्याळम चित्रपट आला होता, तो म्हणजे लोका. हा चित्रपट तुम्ही नक्की बघा. सध्या थिएटरला नाहीये, पण लवकरच तो ओ टी टी वर येईल. आता भविष्यात maddock हॉरर कॉमेडी युनिव्हर्सचे मेकर्स पुढच्या चित्रपटांसाठी काय युनिक गोष्टी करतात ते बघूयाच. Kalakruti Media थामाला देत आहे पाच पैकी दोन स्टार्स.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.